नगर शहरातील कोठला भागात कुरेशी हॉटेलच्या पाठीमागे सुरू असलेल्या अवैध गॅस रिफिलिंग सेंटरवर तोफखाना पोलिसांच्या पथकाने गुरुवारी 18 एप्रिलला रात्री 8च्या सुमारास छापा टाकत 34 गॅस टाक्या, इलेक्ट्रिक मोटर पंप आणि साहित्य जप्त केले. या प्रकरणी अन्सार अली सय्यद, राहणार मुकुंदनगर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. कोठला भागात कुरेशी हॉटेलच्या पाठीमागे दोस्ती हॉटेलच्या जवळ एका बंद टपरीच्या आडोशाला अवैध गॅस रिफिलिंग केली जात असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली. त्यानुसार त्यांनी गुरुवारी 18 एप्रिलला रात्री 8च्या सुमारास तेथे छापा टाकला. यावेळी तेथे भारत गॅस कंपनीच्या घरगुती वापरासाठीच्या 20 भरलेल्या गॅस टाक्या आणि 14 मोकळ्या अशा एकूण 34 गॅस टाक्या, इलेक्ट्रिक मोटार पंप आणि गॅस रिफिलिंग करण्याचे साहित्य आणि वजन काटा असा मुद्देमाल सापडला. तो पोलिसांनी जप्त केला. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब भापसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अन्सार अली सय्यद, राहणार मुकुंदनगर याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 285, 286, 336 सह जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3 आणि 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.